नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आयुष्यामध्ये खूप दुःख आहेत, कष्ट आहेत, अडचणी आहेत. एक झालं की दुसरी, दुसरी झालं की तिसरी. घरामध्ये आजारपण आहे, नवरा बायकोचे वादविवाद आहेत, मुलं ऐकत नाहीत, घरामध्ये व्यसन आहे, जे काही असेल आणि एवढं असून सुद्धा तुमच्याकडे सेवा करण्यासाठी, कोणते उपाय करण्यासाठी वेळ नाहीये. प्रत्येक गोष्ट अगदी अलगद व्हावी, मी म्हटलं की ती गोष्टी सत्यात उतरावी असं तुम्हाला वाटत आहे. तर बघा, हे तर काही शक्य नाहीये, पण ठीक आहे, तुम्हाला दररोज सेवा करण्यासाठी वेळ नाही, जे काही तुमच्या समस्या असतील, अडचणी असतील ते तुम्हाला माहीत आहे, पण दररोज शक्य नाहीये तर आठवड्यातून एक दिवस तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये जे वादळ आलेलं आहे, ज्या समस्या आलेल्या आहेत त्या सुटाव्यात यासाठी आठवड्यातून एक दिवस आणि त्या एक दिवसातील फक्त 2 मिनिट तर तुम्ही स्वतःसाठी ना आपल्या कुटुंबासाठी देऊ शकता. अर्थातच ते तुम्हाला द्यावेच लागतील, कारण तुमचे दुःख, तुमच्या अडचणी प्रयत्न करूनही प्रयत्न करूनही सुटत नाहीये, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळत नाहीये. सगळं काही करून झालं, ह्या वस्तू घरात ठेवून झाल्या, ते खडे हातात घालून झाले, ह्या वस्तू खिशात ठेवून झाल्या, त्या वस्तू बेडरूममध्ये ठेवून झाल्या, सगळं काही झालं पण फरक नाही जाणवला. मग शेवटचा पर्याय ही एक सेवा, हा एक उपाय आठवड्यातून एक दिवस फक्त गुरुवारी करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा फरक पडेल. यासाठी फक्त एकच अट आहे, सेवेमध्ये या उपायामध्ये सातत्य असायला हवं. ठीक आहे, आठवड्यातून एकच दिवस करतायत ना, गुरुवारी हा आठवड्यातून एक दिवस उपाय करायचा आहे, पण एकही गुरुवार खंड पडता कामा नये. कंटिन्युटीमध्ये 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा खरंच तुम्हाला आयुष्यामध्ये 360 डिग्री चेंज हवा असेल, बदल हवा असेल तर एक वर्ष एकही गुरुवार न सोडता, खंड न पाडता हा उपाय, ही सेवा तुम्ही करून बघा आणि एक वर्षानंतर तुमचं अगोदरचं आयुष्य आणि या सेवेनंतरचं आयुष्य तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यामध्ये फरक बघाल. अगदी सर्व काही चेंज झालेलं असेल. म्हणजे मी हे अनुभवातून सांगत आहे. तुम्ही गुरुवार मोजत बसू नका. एक गुरुवार झाला अनुभव आला नाही, 4 गुरुवार झाला अनुभव आला नाही. तुम्ही फक्त ज्या तुमच्या अडचणी आहेत, ज्या तुमच्या समस्या आहेत ते तुम्ही महाराजांसमोर मांडा आणि आपले जे काम आहेत दैनंदिन जीवनातले, तुमची नोकरी असेल, तुमचा व्यवसाय असेल ते करत राहा. त्यासोबतच ही जी सेवा आहे ती गुरुवार गुरुवार तुम्ही करत राहा. बघा तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक समस्या जसा जसा गुरुवार, जसे जसे गुरुवार एक एक तुमची सेवा पूर्ण होत जाईल तशा तशा तुमच्या ज्या अडचणी आहेत लाईफमधल्या त्या सुटत जातील आणि तुमच्या ज्या इच्छा होत्या, मनोकामना होत्या त्या आता पूर्ण होत आहेत याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल.
तर प्रत्येक गुरुवारी महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, अगदी प्रत्येक जण, कारण आपण प्रत्येक जण महाराजांचं लेकरू आहेत. महाराज आपल्यासाठी गुरु आहेत, आई आहेत, वडील आहेत, बंधू आहेत, सखा आहेत. मग त्यांच्यासाठी हा भेदभाव काहीच नाही की हा पुरुष, ही महिला, ही लग्न झाली न झाली. आपण प्रत्येक जण ही जी सेवा आहे ना ती करू शकतो. तुम्ही हॉस्टेलवर आहात, तुम्ही घरी आहात, तुम्ही सासरी आहात, तुम्ही माहेरी आहात, जिथे कुठे जगाच्या पाठीवर तुम्ही आहात तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. माझ्याजवळ ही वस्तू नाही, माझ्याजवळ ती वस्तू नाही, ठीक आहे, नसू द्या, काही गरज नाही, आपल्याला कशाचीच गरज नाही. तुमच्या मनात तर महाराजांचा फोटो आहे ना, तुमच्या मनामध्ये तर महाराजांचं चित्र आहे ना, तुमच्या मनामध्ये तर महाराजांप्रती विश्वास आहे, श्रद्धा आहे, ती भक्ती आहे ना, बस झालं. तुमच्याजवळ बाकी काहीही नसू द्या, ना माळ नसू द्या, ना ग्रंथ नसू द्या, काहीही नसू द्या, करायचंच म्हटल्यानंतर त्याच्यातून कसाही मार्ग काढता येतो. हे का सांगितलं? बऱ्याचशा कमेंट येतात, ताई आमच्याकडे ग्रंथ नाही, ताई आमच्याकडे स्वामी सारामृत नाही, ताई आमच्याकडे माळ नाही. करायचं म्हटल्यानंतर माणूस कसाही मार्ग काढतो आणि त्या गोष्टी करतो. प्रत्येक गुरुवारी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा, धूप, अगरबत्ती जे काही आहे ते लावायचं. समोर एका पेल्यामध्ये पाणी ठेवायचं किंवा एका ग्लासमध्ये पाणी ठेवायचं. महाराजांना काहीतरी फळाचा, गोडाचा, कशाचा तरी नैवेद्य दाखवायचा. पिवळी मिठाई असेल तर अतिशय उत्तम, कारण याने तुमचं गुरु पाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग होतं. नैवेद्य दाखवायचा, पाणी ठेवायचं पेल्यामध्ये वगैरे, आणि तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही गुगलवर जा, तारक मंत्र टाका, तुम्हाला PDF मध्ये मिळेल, त्याची प्रिंट काढून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तारक मंत्र तुम्ही एक वेळा म्हणा. तुमच्या मनातील जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती बोला. अगदी 1.5 ते 2 मिनिटं तारक मंत्र म्हणण्यासाठी लागतात. आणि खरोखर तुम्ही संकटांनी, दुःखांनी ग्रासलेले आहात, मार्गच मिळत नाहीये, मानसिक त्रास आहे, आजारपण आहे, बाहेरील बाधा वगैरे आहे, 11 वेळा तारक मंत्र म्हणा. तुमची समस्या दूर व्हावी यासाठी महाराजांना प्रार्थना करा. आणि त्यानंतर ते जे पेल्यात ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे, महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुम्ही स्वतःसाठी ही सेवा करत असाल तर माझ्या सर्व समस्या ह्या सुटलेल्या आहेत. आजपासून माझ्या आयुष्यात, जीवनात राजयोग आहे, माझे सगळे कामं महाराजांच्या कृपेने व्यवस्थित होत आहेत. जे काही सकारात्मक तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये व्हावं असं वाटतं ते त्या पाण्याकडे बघत बोला. 11 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणा आणि ते पाणी महाराजांच्या समोर बसून पिऊन घ्या. तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील, नवरा बायकोमध्ये वादविवाद असतील, कोणी काहीतरी केलेलं आहे वगैरे काही वाटत असेल, वास्तुदोष आहे, तर हे जे पाणी आहे ना ते तुमच्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. हे पाणी एका बॉटलमध्ये किंवा कशामध्ये तरी भरून ठेवा आणि पुढचा गुरुवार येईपर्यंत रोज तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. हळूहळू घरातील जे त्रास आहेत ते कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. घरातील दुसऱ्या व्यक्तींसाठी तुम्ही हा उपाय केला असेल, सेम पाण्याकडे बघत मनोकामना बोलायची, त्या व्यक्तीला हे पाणी प्यायला द्यायचं. त्या व्यक्तीच्या आजारी बाधित व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या अंगावर हे थोडंसं पाणी शिंपडायचं. ती व्यक्ती स्नान करत असताना, आंघोळ करत असताना अगदी अर्धा चमचा, एक चमचा यातील पाणी जे आहे त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला गर्भधारणा होत नाहीये, गर्भधारणा झाली तर तो गर्भ टिकत नाहीये, मिसकॅरेज होतं, तर त्यांना पाणी प्यायला द्या किंवा तुम्ही स्वतः सेवा केली असेल, ज्यांना असा प्रॉब्लेम आहे त्यांनी स्वतः हे पाणी घ्यायचं. साधा सोपा, प्रत्येक गुरुवारी फक्त एक वेळा तारक मंत्र म्हणण्यासाठी 1.5 ते 2 मिनिटं लागतात, पण आपल्याला रिझल्ट हवा आहे, गुरूंची कृपा हवी आहे, गुरूंचं पाठबळ कायम सोबत हवं आहे, तर 11 वेळा तारक मंत्र म्हणा, ही सेवा करा. हे तीर्थ महाराजांचा आशीर्वाद, महाराजांची कृपा म्हणून तुम्ही प्या, बघा तुम्हाला तुमच्यामध्ये खूप फरक जाणवेल. आणि त्याचबरोबर जर जमलं ना माळ आहे ना तुमच्याकडे काहीच नाहीये, अगरबत्ती लावा 2 आणि अगरबत्ती लावल्यापासून संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. ठीक आहे, तुम्ही देवघरासमोर बसून सेवा नाही करू शकत तर तुमच्या घरामध्ये जिथे कुठे जागा आहे अंथरून पांघरून सोडून आसन घेऊन खाली बसा. खाली बसता येत नसेल टेबल खुर्चीवर बसा आणि घड्याळामध्ये टायमिंग लावा, 10 मिनिटं 20 मिनिटं अलार्म लावा आणि तेवढा वेळ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जप करा. बघा आयुष्यामध्ये खूप बदल होताना, फरक पडताना तुम्हाला बघायला मिळेल.